बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथे तिसऱ्या श्रावण सोमवार घोडेगाव मार्गाने दर्शनासाठी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी कैलासवासी माजी आमदार बिडिअण्णा काळे फाउंडेशन व श्री निळकंठ शेठ एकनाथ शेठ होनराव व नर्मदे हर परिवार घोडेगाव यांच्या वतीने विशाल भंडाराचे आयोजन करण्यात आले होते. मंचर भीमाशंकर रस्त्यावरील घोडेगाव वनमाला मंगल कार्यालयाच्या बाहेर भाविक भक्तांनी खिचडी प्रसादाचा आस्वाद घेतला. या ठिकाणी नर्मदे हर परिवार तसेच कैलासवासी माजी आमदार बिडिअण्णा काळे फाउंडेशनचे सदस्य, घोडेगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शंकराच्या पा पावनभूमीत तसेच घोडेगावचे ग्रामदैवत श्री राजा हरिश्चंद्राच्या आशीर्वादाने आज बीडी काळे, माजी आमदार बीडी काळे फाउंडेशन, निळूशेठ होनराव दानवीर तसेच नर्मदा परिवाराच्या वतीने दरवर्षी इथे खिचडी वाटपचा जो भंडारा आयोजित केला जातो त्याचे आज हे चौथं वर्ष आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे माजी या तालुक्याचे माजी आमदार बीडी अण्णा काळे हे राजकारणामध्ये नेते म्हणून जेवढे प्रसिद्ध होते तेवढेच समाजकारणात माणूस म्हणून प्रसिद्ध होते. आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचे नातू असतील कपिल शेठ काळे, त्यांचे चिरंजीव दिलीप भाऊ काळे, माजी संचालक शरद सहकारी बँक, जयसिंग काका काळे सरचिटणीस पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तसेच त्यांचे पुत्र हनुमान नाना काळे, हे सर्वजण आज अण्णांच्या पावलावर पाऊल ठेवून समाजकारणाचे जे कार्य करतात त्याचा एक विशेष आनंद आहे एक. आणि हे सर्व समाजाला घेऊन काम कार्य आज त्यांचं या घराण्याचं चालू आहे, त्याचा एक मनस्वी आनंद होत आहे. आणि त्या का समाजकारणाच्या कार्यातूनच त्यांना एक भंडाराची ही संकल्पना सुचली. तर जो आपल्याला ज्योतिर्लिंगापैकी एक भीमाश्री क्षेत्र भीमाशंकर आहे, तिथे जाणारा भाविक भक्त आज ब भाविक भक्त भरपूर आहे, लाखोच्या संख्येने आज तिथे भाविक जातात. आणि त्यांचा मार्ग घोडेगावातून बहुतेक ऐंशी टक्के भाविक भक्त घोडेगावच्या मार्गे जातात. त्या भाविक भक्तांना आपलं एक काहीतरी प्रसादाच्या माध्यमातून, महाप्रसादाच्या माध्यमातून हे खिचडी वाटपाचा कार्यक्रम होत आहे. आणि त्याचं खरं पुण्य आज या बडे काळे फाउंडेशनला, नर्मदे हर परिवाराला आणि दुसरे आपले एक ना दानवीर व्यक्तिमत्व निळूशे काका होनराव या सर्वांना याचं पुण्य मिळतंय, याचा एक आपल्याला सर्वांना आनंद आहे. आणि आज आमच्या घोडेगावची यात्राही आहे तिसरा सोमवार, त्या यात्रेनिमित्तही जे ग्रामस्थ भाविक सर्व आलेत त्यांनाही यात्रेनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. सर्व भाविक भक्तांना ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला जाण्यासाठी सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र अशा भूमीमध्ये घोडेगावचं ग्रामदैवत स्वयंभू राजा हरिश्चंद्र महाराजांच्या पवित्र अशा भूमीमध्ये आज सालाबादप्रमाणे चौथ्या वर्षी कैलासवासी माजी आमदार बीडी अण्णा काळे फाउंडेशनच्या माध्यमातून पलूल शेठ एकनाथ शेठ वनराव यांच्या माध्यमातून भंडाऱ्याचं हे चौथं वर्ष आहे आणि श्री क्षेत्र भीमाशंकर येथे श्रावण महिन्यामध्ये आज तिसऱ्या सोमवारी चौथ्या वर्षी आम्ही या ठिकाणी खिचडी वाटप, या ठिकाणी फराळ वाटप, या ठिकाणी भंडारा आयोजित करत असतो. गेले तीन वर्षे सातत्याने या भंडाऱ्यासाठी मोठा प्रतिसाद भाविक भक्तांचा या ठिकाणी मोठ्या संख्येने लाभला आणि चौथ्या वर्षी सुद्धा भाविक मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी येऊन या भंडाऱ्यामध्ये सहभागी होऊन महाप्रसाद या ठिकाणी घेत आहे. त्याचा मनस्वी आनंद या ठिकाणी बीडी काळे फाउंडेशनला निश्चित त्या ठिकाणी आहे. त्यांचे स्वर्गीय माजी या तालुक्याचे माजी आमदार बीडी अण्णा काळे यांचे चिरंजीव असतील, त्यामध्ये दिलीप भाऊ काळे असतील, जयसिंग काका काळे असतील, हनुमान नाना असतील आणि त्यानंतर त्यांचे नातू या ठिकाणी घोडेगाव शहराचे उद्योजक कपिल शेठ काळे असतील. हे सातत्याने या ठिकाणी या भंडाऱ्याचं आयोजन करून एक मोठा मित्रपरिवार त्यांच्या मोठा घोडेगावमध्ये राहिलेला आहे आणि मित्रपरिवाराच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचा भंडारा या ठिकाणी संपन्न करत असताना भाविक भक्त मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन महाप्रसाद घेतात. त्याचा आनंद निश्चित या ठिकाणी या फाउंडेशनला आहे आणि चांगल्या प्रकारची सेवा या ठिकाणी महाप्रसादाच्या माध्यमातून भाविक भक्तांना देत असताना एक मनस्वी आनंद त्या ठिकाणी कपिल भाऊला सुद्धा मनापासून त्या ठिकाणी आहे. कारण का ज्या अण्णांनी या तालुक्यामध्ये राजकारण समाजकारण करत असताना एक सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम केलं, तोच वसा वारसा त्यांचं कुटुंब पुढे जोपासत असताना त्यांचे नातू कपिल भाऊ या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जोपासण्याचं काम सातत्याने या ठिकाणी करत आहे. या तालुक्याचे भाग्यविधाते माननीय आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्याबरोबर सातत्याने हा परिवार त्या ठिकाणी राहिलेला आहे. मग स्वर्गीय साहेबांचे वडील कैलासवासी माजी आमदार दत्तात्रय वळसे पाटील असतील, त्यांच्याबरोबर माजी आमदार बीडी अण्णा काळे असतील, त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि अण्णांनी आमदार आमदारकीच्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करत असताना त्यांनी एक चांगल्या प्रकारचं काम या आंबेगाव तालुक्यामध्ये त्या ठिकाणी केलं. विकासाची गंगा आणण्याचं काम सुद्धा अण्णांनी या तालुक्यामध्ये केलं आणि तोच वारसा या ठिकाणी त्यांचे नातू कपिल भाऊ या ठिकाणी फाउंडेशनच्या माध्यमातून जोपासत असताना मनस्वी आनंद या ठिकाणी निश्चित ग्रामस्थ मंडळींना सुद्धा त्याचा आहे आणि इथून पुढे सुद्धा अशाच प्रकारे फाउंडेशनच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवले जात असतात आणि भंडाऱ्याचा उपक्रम या ठिकाणी चौथं वर्ष आहे, हा राबवण्याचं काम या ठिकाणी कपिल भाऊ करत आहे. इथून पुढे सुद्धा अशाच प्रकारचं कामकाज त्यांच्या माध्यमातून फाउंडेशनच्या माध्यमातून घडत राहू अशी सदिच्छा या निमित्ताने या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि आलेल्या सर्व भाविक भक्त मंडळींना या ठिकाणी भीमाशंकराजवळ जाणारा भाविक भक्त मंडळी आहे त्यांना सुद्धा या ठिकाणी श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारच्या निमित्ताने सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि आज घोडेगावचं ग्रामदैवत स्वयंभू राजा हरिश्चंद्र महाराजांचा यात्रा उत्सव त्या ठिकाणी आहे आणि त्याच निमित्ताने सुद्धा मोठे ग्रामस्थ मंडळी सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आलेल्या सर्वांचं मी स्वर्गीय माजी आमदार बीडी अण्णा काळे फाउंडेशनच्या वतीनं सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.
बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेलं श्री क्षेत्र भीमाशंकर या ठिकाणी जाणाऱ्या भाविकांसाठी आज श्रावणी सोमवार असल्यामुळे सालाबादप्रमाणे बी डी काळे फाउंडेशन, श्री निळकंठ एकनाथ शेठ होनराव व नर्मदा हर परिवार यांच्या वतीने खिचडी वाटप भाविक भक्तांसाठी ठेवण्यात आला आहे. दरवर्षी हा अगदी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडला जातो. सालाबादप्रमाणे यावर्षी मोठ्या संख्येने भाविक इथं खिचडीचा आस्वाद घेण्यासाठी येत आहेत आणि त्यामुळे भाविकांची पुढची अन्नप्रसादाची होणारी गैरसोय या ठिकाणी टाळली जाते. बी डी काळे फाउंडेशन हे नेहमीच असं वेगवेगळं कार्य या ठिकाणी करत असतं. तर या सर्व बी डी काळे फाउंडेशन असो, नर्मदा हरे परिवार असो, यांना उपस्थित सर्वांच्याच वतीनं लाख लाख अशा शुभेच्छा हरिच श्री क्षेत्र भीमाशंकर चरणी प्रार्थना करते. या सर्वच आमचे जे मंडळी एकत्र येऊन हा चांगला उपक्रम करतात, भीमाशंकरनी या सर्वांना चांगल्या पद्धतीनं असं आशीर्वाद द्यावा अशी मी प्रार्थना करते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.